आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संजय शेषराव कोहकडे यांची खातगाव खेरडा रस्त्यावरती शेतजमीन आहे. रस्ते कामासाठी संबंधित ठेकेदारानं खोदलेल्या दुतर्फा नाल्यामुळे पावसाचं पाणी शेतात येऊन संजय कोहकाडेंच्या शेतातील पिकांचं नुकसान झालं. तरी पिकांची नासाडी होऊ नये म्हणून आणि आपल्या शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्यानं शेतात रस्ता तयार करून कोहकडे यांनी बालानगरच्या महसूल मंडल अधिकारी Shubhangi Shinde आणि ग्राम महसूल अधिकारी लक्ष्मीकांत गोजरे यांच्याकडे तक्रार केली आणि शेतात येणारं पाणी बंद करण्यासंबंधित कारवाईची मागणी केली. तरी शेतकऱ्याच्या विनंतीनंतर बालानगरच्या महसूल मंडलाधिकारी Shubhangi Shinde आणि खातगाव सज्जाचे तलाठी लक्ष्मीकांत गोजरे, ग्रामस्थ, संबंधित शेतकरी त्या जमिनीत चौकशीसाठी आले. पंचनामा सुरू असतानाच प्रतिवादी शेतकरी ही घटनास्थळी आले आणि तिथे तलाठी मंडळाधिकारी यांच्याशी त्यांनी काहीतरी कुजबूज झाली आणि मंडळाधिकारी आणि तलाठ्यांनी तक्रारदार शेतकरी संजय कोहकडे यांचं काहीही ऐकून न घेता त्यांचाच अपमान करायला सुरुवात केली. शिवाय विनाकारण अडथळा केल्यास गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. तरी धमकी दिल्यानंतर त्यांनी मंडळाधिकारी आणि उपस्थितांकडून चौकशी सुरू असतानाच कोहकडेंनी स्वतःच्या विहिरीत संबंधित अधिकारी आणि ग्रामस्थांसमोर उडी घेऊन आत्महत्या केली. त्यांना पोहता येत नसल्यानं त्यांचा मदतीपूर्वीच मृत्यू झाला. तरी मृत शेतकरी संजय कोहकडे यांच्या कुटुंबियांनी महिला मंडळाधिकारी, तलाठी आणि प्रतिवादी शेतकऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे.
12 महिन्यापूर्वी सरपंच आमच्या पाठीमाग लागलेला आहे पाण्यासाठी. त्याचा ना आमचा काही सवाल नव्हता, ते ना आम्ही काही भावकी नाही. त्याच्या आज्या पंजापासून त्याच्या वावरात पाणी होतं, कधी काढायचं बी त्याचं पाणी त्याच्या वावरात आज्या पंजापासून होतं. मग रोड गेला, मग रोड गेल्यानंतर त्यानं नळी कमनी टाकली तिकडून सनी, त्यानं पूल करायचं त्याच्या वावरात पाणी तिकडं कुंगडं काढून द्यायचं. पहिलं पाणी तिकडून होतं, आमच्याकडून पाणी नव्हतं. त्यानं काय केलं, मधून सनी नळी टाकली, आमच्याकडून पाणी फोडून दिलं. पाणी फोडून दिलं, सगळ्या पळ्यात पाणी झालं. पळ्यात पाणी झालं तर पोराला काही खपल्या गेलं नाही. हे सगळे लोकांना सांगितलं, ते गेले. पाणी सांगितल्याबरोबर मग ते गेले. मग त्यानं काय केलं, ते बुजिलं आणि येईल पाणी फोडून दिलं. येईल पाणी फोडून दिलं, डबडब गच येईल भरली पाण्यानं, त्याच्यात गेला गाळ. मग याय ना किती दिवसापूर्वी ती मॅडमला हे केलं, काल त्या मॅडम आणली, पैसे भरून मॅडम आणली. मग त्या मॅडमना तिथं लगे अशी घरीच मग लगे करून आणलं, बंदोबस्त करून आणला, तिथं घर कागद पत्र चट करून आणली हापेसातून सनी. आणि मग तिथं मॅडम आणली, आम्ही गेलो तर मॅडमना काय केलं, नुसतं बोलली एक दोन शब्द ना असं तसं म्हणली. आणि मग म्हणली की तुम्ही आता कनी बोलू नका आजी. म्हणलं ते पाणी काय आमच्याकडून पहिल्यापासून नव्हतं मॅडम, तिकडून पाणी होतं. आजी तुम्ही बोलू नका, पाणी ऐकून चाल जवळ मी येतो फोडा म्हणे पाणी इथून आणि आणा जेसीबी. आणि मग असं म्हणल्या म्हणल्या मग त्या वरच्या पोरानं पाणी फोडून सगळे मपले पोरं पाणी बुजून आणते ते ना त्या याच्यामध्ये दगड घालून आणते नळीमध्ये. तर ती म्हणजे चाल फोडा पाणी माझ्या देख जवळ मी येतो वरच आणि त्याला आणा जेसीबी. सरपंच म्हणले या आता आणतो जेसीबी, इथं जेसीबी.
मग आपल्या लेकाला नाही खपलं, मॅडम दोन तीन शब्द बोलली, झडक्या द्यायला त्यांना. तर मग ते गेला आणि लगेच कवानाच गेला, लगेच ते उडीत टाकून दिली. यायच्यामुळं मग आपल्या लेकाची आत्महत्या दिली. यायचा पहिला बंदोबस्त काटा काढा.
संजय कोकडे पती माझे होते. ते मॅडम फडाफडा बोलल्याच नंतर त्यांना राग आला. त्यांनी कोणाला म्हणले नाही, बोलले नाही, लगेच आले मुडी टाकली विहिरीमध्ये. शेजारी तर आमचे जास्त खोडेल होती ती. आमची मागणी आहे ती मॅडमला अटक करा.
आमच्याकडून पाणीच नव्हतं.
तिच्यामुळं आमचं मालक मालक गेले म्हणलं काय काय करता त्या मॅडमला?
जेवढ्याने दबावात टाकलं तेवढ्याने.
प्रेशर टाकलं चांगलं, मग यांना राग सहन नाही झाला मग.
घटनास्थळी मंडळ अधिकारी मॅडम, शिंदे मॅडम यांनी खूप प्रेशराईज केलं माझ्या चुलत्यांना. ते त्यांची बाजू ऐकूनच घेत नव्हते, ते फक्त समोरच्यांची बाजू ऐकून घ्यायचे, लक्ष्मण डाके यांची. तर नोटीस आम्हाला हे म्हणून आली की आमचा रोड अडवलेला आहे, पण तसं काही नसून तर त्यांनी येऊन जो पंचनामा केला तर तो पाण्यासाठी पंचनामा केला. तर ज्यावेळी आम्ही माझी चुलते आमची बाजू मांडायला लागले तर त्यावेळी ते काही आमची बाजू ऐकून घ्यायला तयारच नव्हते. त्यांनी सगळे त्यांचीच बाजू ऐकून घेतली. त्याच्यानंतर माझ्या चुलत्याला इतकं प्रेशराईज केलं की माझ्या चुलता बोलला त्यांना की बाबा माझं ऐकून घ्या, माझे दोन शब्द ऐकून घ्या. तर ते मॅडमना कुठलाही विचार न करता ते डायरेक्ट म्हणे का नाही तुमचं ऐकून म्हणजे ऐकूनच नाही घेतलं कुठल्या याच्याने. ते फक्त म्हणे नाही तुम्ही सारखा मशीन आणा, पाणी जाऊन द्या, असं तसं. माझी आजी बोलली तर माझ्या आजीचं देखील त्यांनी काय ऐकून नाही घेतलं. तर त्यावेळी गावचे उपसरपंच महेश बाबासाहेब डाके देखील तिथं हजर होते. तर आमची बाजू कोणी न मांडता समोरच्या व्यक्तीची बाजू मांडली. तर त्याच्यामुळे मी सरकारला एवढी विनंती करतो की जेवढे ते मंडळ अधिकारी मॅडम सहित जे बाकीचे अन्य व्यक्ती आहे, शेतकरी देखील आणि त्यांचे दोन बंधू देखील, तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी ही माझी नम्रतेची विनंती आहे तुम्हाला.
तरी संजय कोहकडे यांच्या कुटुंबियांची पैठणचे आमदार विलास भुमरे यांनी भेट घेतली असून मी एक सरकारचा प्रतिनिधी म्हणून जी काही मदत करता येईल ती करू असं आश्वासन दिलंय.
आज त्यांच्या कुटुंबाची सात नंबर भेट घेण्यासाठी आलो. मी या ठिकाणी शासनाचा प्रतिनिधी म्हणून शासकीय त्यांना जी मदत करता येईल ती मदत करण्याचा माझा प्रयत्न राहील आणि त्या प्रकरणामध्ये काय काय आढळलं त्या अनुषंगाने त्या ठिकाणी रीतसर कारवाई केली जाईल.
तरी डोळ्यांदेखत करता पुरुष, लेक आणि नवरा गमावल्यानं आता कोहकडे कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि ते न्यायाची मागणी करतायत. आता पोलीस दिलेला शब्द पाळतात का? कुटुंबियांनी केलेल्या आरोपांनंतर संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.